आपण आलेलो आहोत रेटवडी पंचायत समिती गणातील उमेदवारांचे मत जाणून घेण्यासाठी. साहेब नमस्कार.
नमस्ते.
साहेब, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट देविदास शिवराज शिंदे पाटील, माजी अध्यक्ष खेड तालुका बार असोसिएशन आणि कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट.
हां साहेब, आपण येणाऱ्या पंचायत समिती गणातील उमेदवार इच्छुक आहात, तर आपल्या सामाजिक कार्याविषयी आम्हाला थोडीशी कल्पना द्या.
मी ॲडव्होकेट देविदास युवराज शिंदे पाटील, मी मूळ राहणार निमगाव. तर आमचं कुटुंबातील 5 भावांचं कुटुंब आहे. आमचे वडील युवराज राजाराम शिंदे पाटील, चुलते कैलासवासी लक्ष्मण राजाराम शिंदे पाटील. तर आमच्या घराण्याचं पूर्वीपासून गाडाबैलामध्ये नावलौकिक आहे आणि पूर्ण पुणे जिल्ह्याला गाडाबैलाच्या माध्यमातून आमचं घराणं परिचित आहे. तर मी ज्यावेळेस 2006 साली ॲडव्होकेट झालो, वकील झालो, त्यावेळेस 2014ला मला पहिल्यांदा खेड तालुका बार असोसिएशन उपाध्यक्ष हे पद दिलं. त्या पदाच्या माध्यमातून मी खेड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यानंतर 2021-22मध्ये मला माझ्या वकील संघाने अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्यासाठी मला बहुमताने निवडून दिलं. त्यावेळेस सुद्धा मी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस मला अध्यक्षपद आलं त्यावेळेस कोरोनाचा काळ होता. त्या काळामध्ये सुद्धा मी वकिलांसाठी कोरोनाच्या लसीचे 10 कॅम्प घेतले. जवळजवळ आझादी का अमृत महोत्सव 75वं वर्ष आलं होतं, त्यावेळेस पूर्ण तालुक्यामध्ये मी सर्व 75 शिबिरे घेतली. शिबिरं घेण्यामागचा उद्देश हाच होता की सर्वसामान्य जनतेला कायद्याचं ज्ञान हवं आणि त्या पद्धतीनं आता मी ज्या गणामध्ये रेटवडी गणामध्ये उभा आहे त्या गणातील माझी जी 10 गावं आहेत त्या गावामध्ये सुद्धा मी ते कॅम्प घेतलेले आहे आणि लोकांना ते कायद्याचं ज्ञान त्या ठिकाणी दिलेलं आहे.
साहेब, आता आपण गणामध्ये भरपूर व्हिजिट दिलेल्या आहात आणि मतदारापर्यंत आपण पोहोचलेला आहात, तर आपल्या गणामध्ये आपल्याला काय काय समस्या जाणवलेल्या आहेत?
जे आमचा रेटवडी गण आहे प्रामुख्याने पूर्व पट्टा आहे, त्यामध्ये पाण्याची समस्या आहे प्रामुख्याने, रस्ते, वीज, आरोग्य ह्या अशा प्रमुख समस्या त्या ठिकाणी आहेत. त्यात पहिली समस्या ही पाण्याची आहे. तर कळमोळीचं पाणी अजूनही आमच्या पूर्व पट्ट्याला आलेलं नाही. जर पाणी आलं नाही तर आपण त्याच्यावर थांबायचं नाही, त्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना केला पाहिजे. तर पाण्याचा प्रामुख्याने जर आपण विचार केला तर आज शासनाच्या पाणी योजना आणि पाणी जिरवा ही एक योजना आहे आणि बंदिस्त गटार योजना ही एक योजना आहे. जर आपण आज आंघोळीला, धुण्याला या ठिकाणी जर ते पाणी वापरतोय तर ते पाणी जवळजवळ 30 ते 32 लिटर पाणी वायाला जाते. मग जी बंदिस्त गटार योजना आहे ती जर आपण बंदिस्त गटार योजना शासनाच्या माध्यमातून राबवली, ते पाणी जर जिरवलं तर निश्चितपणाने आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. आणि जे पूर्वपट्टा आहे त्या ठिकाणी जे पावसाचं पाणी आहे, जे बांधारे पाहिजे ते जर छोटे छोटे बांधारे केले आणि पाणी अडवलं तर निश्चितप्रमाणे प्रामुख्याची जी पाणी समस्या आहे ती निश्चितपणे सुटल्याशिवाय जाणार आहे. आपण कोणाला देश देणं उपयोगाचं नाही, पण जे योजना येतात त्या योजनेच्या माध्यमातून जर आपण ही कामं केली तर निश्चितप्रमाणे काही प्रमाणात पाण्याची समस्या सुटू शकते.
चालेल चालेल. तर साहेब, आता निश्चितच आपण विकासाच्या दृष्टिकोनातून पावलं उचलणार आहेत. तर अजून अजून काय करण्याची इच्छा आहे? जर तुम्ही ज्या वेळेस पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर आणखी काय तुमची संकल्पना असेल?
आता माझ्या अनेक संकल्पना आहेत. ज्या आपल्या सरकारी योजना आहेत, त्याच्याजवळ 309 योजना आहेत, त्याच्यापैकी जर प्रामुख्याने जर 25 योजना जर राबवल्या ना तरी तळागाळातील सर्वसामान्य जनतेला आहे ना त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि आता जर माझ्या पंचायत समिती गणाचा विचार केला तर मी प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहे माझ्या कामाच्या माध्यमातून, तर जनतेचा मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आणि निश्चितप्रमाणे मला अनेक जणांचे फोन, अनेक मित्रांचे, जे माझी तळागाळातील जनता आहे, युवा पिढी आहे, सगळ्यांनी मला भरभरून प्रतिसाद त्यांचा मिळालेला आहे.
धन्यवाद साहेब. शैक्षणिक दाखले वगैरे यासाठी अनेक विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या मुलांना, मुलींना खूप समस्या जाणवतात, त्यासाठी आपण काय करणार आहात साहेब?
जे रेटवडी गण आहे त्या गणातली जी गाव आहेत सगळी, तर त्या गावामधील ज्या शाळा आहेत की जे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात त्यांना जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला ह्या प्रमुख समस्या त्यांना भेडसावतात. तर मी प्रत्येक गावामध्ये जसं मी अध्यक्ष असताना, बाराशेचा अध्यक्ष असताना कामं केली, त्याच पद्धतीचं काम मी आता करणार आहे. आणि प्रत्येक गावात त्या पद्धतीचा कॅम्प घेऊन सर्व मुलांना उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, हे सर्व दाखले त्यांच्या गावात त्यांना उपलब्ध होणार आहे. आज या ठिकाणी असं मी काम करणार आहे. मी अध्यक्षपदावर असताना ज्यावेळेस जी कामं केलेली त्या कामाच्या माध्यमातून आणि मी जवळ आज वकिलीचा व्यवसाय केला, जवळ 20-25 वर्ष मी वकील व्यवसाय करतो. त्या वकील व्यवसायातून माझे समाजामध्ये जे संबंध आहेत त्या संबंधातून आणि मी गावगावी जे फिरले त्या फिरण्यामधून जे लोकांचा उत्स्फूर्त पैसा मला मिळतोय त्या माध्यमातून निश्चितपणे माझा विजय होईल आणि संपूर्ण जनता माझ्या पाठीशी उभी आहे. कारण मी जो आता ज्या ठिकाणी फिरतोय, ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी सर्व लोकांना मला जास्तीत जास्त पाठिंबा देतात आणि ते सांगतात निश्चितपणे तुम्ही रेटवडी गणात विजय होईल.